हॅलो, हाय, नमस्कार. वा वा हर्षल, तू दिन बना दिया. सुंदर सिनेमा असं तू पहिल्याच कमेंटमध्ये सांगितलंस. Thank you, thank you so much, thank you so much. मी आता गॉगल करतो, चष्मा घालतो, म्हणजे मला तुमच्या कमेंट्स वाचता येतील. ओके, हां, नमस्कार सगळ्यांना, खूप खूप मनापासून प्रेमपूर्वक नमस्कार. मी आता फेसबुकवरती माझ्या पेजवरती पण लाईव्ह आहे. फेसबुकच्या माझ्या सगळ्या पेजवरती उपस्थित असणाऱ्या सगळ्यांना मनापासून नमस्कार. इन्स्टावरती उपस्थित असलेल्या सगळ्यांना मनापासून नमस्कार. चित्रपट खूप आवडतोय, तुम्ही भरभरून त्याचा प्रतिसाद देताय, कमेंट्स करताय, शेअर करताय, त्याचा पसरवताय, त्यामुळे खूप छान वाटतंय. आज मी आलो आहे संभाजीनगरमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये. आज इथे अजंठा वेरूळ फिल्म फेस्टिवल सुरुवात झाले आणि आज त्याच्यामध्ये मराठी चित्रपटावरती परिसंवाद आहे आणि त्याच्यात मी आणि क्षितिज पटवर्धन आणि आमचे एक उमेश कोल्हापूरचा नवीन दिग्दर्शक असे आम्ही त्याच्यात सहभागी होणार आहोत. त्यानिमित्ताने खूप दिवसांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये येण्याचा योग आला, इथल्या पत्रकारांना भेटण्याचा योग आला, इथल्या आमच्या रेडिओच्या सगळ्या आरजे मित्रमैत्रिणींना भेटण्याचा योग आला. तुमच्याशी सर्व छत्रपती संभाजीनगरमधल्या माझ्या सगळ्या रसिक प्रेक्षकांशी संवाद साधण्याची संधी मिळाली, खूप छान वाटलं. आणि आज मुद्दामून मी लाईव्ह याचं खूप दिवस डोक्यात होतं, पण इतका प्रवास आमचा चालू आहे चित्रपटाच्या निमित्ताने, त्यामुळे लाईव्ह येता आलं नाही. पण आज आलो कारण आज छान अशी गोष्ट आहे की आज दुसऱ्या आठवड्यात संगीत मानापमान या चित्रपटाने पदार्पण केलंय आणि माझ्या हॅशटॅग तदेव लग्नम या चित्रपटाने पाचव्या आठवड्यात पदार्पण केलंय आणि तो देखील हाऊसफुल चाललाय तुमच्या सगळ्यांच्या प्रतिसादामुळे. आणि संगीत मानापमान देखील उदंड प्रतिसाद तुम्ही देताय, त्यामुळे तोही हाऊसफुल चाललाय. पुन्हा एकदा या दोन्ही चित्रपटांना दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल आमच्या दोन्ही टीमच्या वतीने मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. नुकतीच संक्रांत होऊन गेली, त्या संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. तिळगुळ घ्या, गोड बोला, गोड बोलत राहूया. एकमेकांमधलं आवडलेली गोष्ट असेल, मनाला भावलेली गोष्ट असेल तर ती आपण जरूर त्याचा प्रसार करूया. पण एकमेकांबद्दल एखादं खुपलेलं काहीतरी असेल ना, तर ते मात्र त्या व्यक्तीलाच सांगूया, ते जगापुढे उघड करण्याची गरज नाहीये. त्यामुळे प्रेम ही गोष्ट इतकी सुंदर आहे की ती जर आपण केली तर मला असं वाटतं की आपलं जग फार सुंदर होऊन जाईल. आणि तुम्ही इतकं मनापासून प्रेम करताय चित्रपटावरती, कलेवरती, मराठी चित्रपटांवरती, मराठी कलाकारांवरती, त्यामुळे खरंच खूप छान वाटतं. आता तुमच्या खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. गौरव राऊत लिहितायत, हॅलो सर, तुमचा संगीत मानापमान चित्रपट खूप आवडला. खूप खूप thank you Gaurav, thank you thank you thank you so much. तू गोडच बोलतोस आणि स्पष्टही. <laughs> Thank you thank you so much. Hello सगळ्यांना नमस्कार, सगळ्यांना नमस्कार. श्रद्धा दिवेकर लिहितात, सुंदर चित्रपट, दर्जेदार अभिनय. Thank you Shraddhaji, thank you thank you Priyanka Moreban, thank you thank you thank you thank you so much. Anil Nair, love from Nepal, नेपाळलाही आमचा नमस्कार. Thank you thank you thank you so much, thank you. Shubhangi ताई, तुमचंही मनापासून आभार. Mahesh Joshi from Wellington, New Zealand, नमस्कार महेशजी, तुमच्याकडेही चित्रपट लवकर येईल. लास्ट मिनिट प्रोडक्शन्सच्या वेबसाईटवरती जाऊन जरा चेक करत राहा, म्हणजे तुम्हाला कळेल की कधी तिकडे आहे. न्यूझीलंडमध्ये आणि ऑस्ट्रेलियामध्ये होणार आहे. निवेदिता ताई, निवेदिता ताई, श्रद्धा मुंडाले विचारतात निवेदिता ताईंबरोबर काम करताना. निवेदिता ताईंना मी बापू म्हणतो प्रेमाने, तुम्हाला माहिती नसेल. बापू म्हणजे काही चुकलं भागलं असेल तर ज्यांच्यासमोर आपण माफी मागतो असे बापू. तर निवेदिता ताई, अशोक मामा, मी त्यांना गमतीने म्हणतो की माझं आडनाव सराफ नाही, पण मी सराफच आहे, कारण इतके ते मला माझ्या आईवडिलांसारखे आहेत आणि मी त्यांच्या कुटुंबाचा एक भाग आहे. त्यांनी तो आपलेपणा मला दिला, याबद्दल त्या दोघांचा मोठेपणा. आणि खूप छान छान गोष्टी मानापमानच्या बाबतीतला बाबतीतल्या तुमच्याशी शेअर करायच्यात म्हणून खरं तर लाईव्ह. एकतर आम्ही गेले काही दिवस मुद्दामून दौरा करतोय, प्रीमियर करतोय. जनरली पुण्या मुंबईत प्रीमियर होतात, बाहेरगावी होत नाहीत, पण यावेळेस आम्ही असं ठरवलं की आपण बाहेरगावी पण करूया. म्हणून आम्ही सुरुवात मुंबईतनं केली, मग आम्ही पुण्यात केला अकरा तारखेला प्रीमियर, मग बारा तारखेला आम्ही गेलो सांगलीला. आता सांगलीला प्रीमियर करण्यापाठीमागे अनेक कारणं होती. त्यातलं एक कारण की ते आमच्या निर्माते सुनील फडतरे सरांचं गाव. नंबर दोन, सांगली हे नाट्य पंढरी, जिथे मराठी नाटकाची सुरुवात झाली ते सांगली. आणि तिसरं बालगंधर्वांचं गाव म्हणजे सांगली. त्यामुळे सांगलीला आम्ही प्रीमियर केला. मग आम्ही कोल्हापूरला केला. परत कोल्हापूरमध्ये सुद्धा अत्यंत मानापमानशी संबंधित दोन माणसांचं व्यास वास्तव्य तिकडे झालं. संगीत मानापमान नाटकाचे संगीत दिग्दर्शक गोविंदराव टेंबे आणि संगीत सूर्य केशवराव भोसले या दोघांचंही कोल्हापूरमध्ये वास्तव्य, त्यामुळे मी कोल्हापूरमध्ये केला. मग आम्ही गेलो बेळगावमध्ये. बेळगावमध्ये गेलो कारण बेळगावमध्ये पहिल्या मराठी संगीत नाटकाचा प्रयोग झाला होता अठराशे पंच्याहत्तर साली. अठराशे ऐंशी साली असं म्हणतात की मराठी नाटकाची सुरुवात झाली संगीत शाकुंतलनी पुण्यामध्ये, पण त्याच्या आधी पाच वर्ष बेळगावमध्ये सरस्वती वाचनालय नावाचे एक फार जुन सुंदर आणि जुनी लायब्ररी आहे, वाचनालय आहे. त्या वाचनालयाच्या वास्तूमध्ये संगीत शाकुंतल या नाटकाचा पहिला प्रयोग केला गेला, जो तीन अंकी होता. आणि मग त्याच्यामध्ये अजून दोन अंक ॲड केले गेले आणि त्याचा प्रयोग अठराशे ऐंशी साली पुण्यात झाला. त्यामुळे बेळगावमध्ये मराठी संगीत रंगभूमीची सुरुवात झाली, पहिला प्रयोग झाला, म्हणून आम्ही बेळगावमध्ये सुद्धा मानापमानचा प्रीमियर केला. आणि मग आम्ही गेलो गोव्यामध्ये, कारण अर्थातच दीनानाथ मंगेशकरांचं गाव. आणि आनंदाची गोष्ट अशी की गोव्याचे माननीय मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत यांनी आपला मानापमान चित्रपटाचा प्रीमियर तिकडे आयोजित केला होता आणि उदंड प्रतिसाद गोवेकर रसिक तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, गाण्यावरती कलेवरती मनापासून दाद देणारे, प्रेम करणारे अशी ती मंडळी आहेत. तर त्यांच्या त्यांना भेटूनही आनंद झाला. मग गोव्यातनं आम्ही मुंबईत आलो आणि मुंबईतनं आज मी छत्रपती संभाजीनगरमध्ये. मानापमान हा जो चित्रपट आहे त्याची कथा काल्पनिक आहे, याचा सत्य घटनेशी काही संबंध नाही. मी चित्रपटाच्या सगळ्यात पहिल्यांदा जी पाटी येते त्याच्यामध्ये ह्या गोष्टी क्लिअर केल्यात की हा चित्रपट एक काल्पनिक कथा आहे, याचा सत्याशी काहीही संबंध नाही. ही परिकथा आहे, फेरी टेल आहे, प्रेमकथा आहे, फॅन्टसी आहे. आणि जी लोक नाटक डोक्यात ठेवून चित्रपट बघायला जात आहेत त्यांना माझी विनंती आहे की तसं केलं तर तुम्हाला चित्रपट कधीच आवडणार नाही. पण अजून एक गंमत अशी आहे, जो मला एक्सपिरियन्स खरं तर तुम्हाला सांगायचा आहे की इतकं आम्ही आता गेले काही दिवस फिरतोय चित्रपटाच्या निमित्ताने आणि इतक्या लोकांना भेटतोय चित्रपटाच्या दरम्यान, चित्रपट झाल्यानंतर. आणि आश्चर्य वाटेल तुम्हाला, पण या चित्रपटाला प्रेक्षकांची जी गर्दी आहे त्या गर्दीमध्ये अगदी वय वर्ष नव्वद पासनं वय वर्ष सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव पर्यंत असे सगळे वेगवेगळ्या वयोगटातले प्रेक्षक आहेत. आता सत्त्याण्णव वर्षाचे जे आजी आजोबा आपले या चित्रपटाला येत होते तर त्यांनी नाटक पाहिलं होतं. संगीत मानापमान हे नाटक वेगवेगळ्या कंपन्यांनी सादर केलेलं पाहिलं होतं. त्यामुळे कोणी दोनदा पाहिलं होतं, कोणी तीनदा पाहिलं होतं, कोणी चारदा पाहिलं होतं. पण तरी सुद्धा चित्रपट बघताना त्यांच्या डोक्यामध्ये नाटक कुठेही आडवं येत नव्हतं. त्यांनी नाटकाचा जितका आनंद घेतला तितकाच आनंद ते चित्रपटाचा घेत होते. त्यातले कितीतरी आजी आजोबा असे होते की ज्यांना ज्यांना चालता येत नव्हतं, ज्यांना काठी घेऊन कशाचा तरी आधार घेऊन त्यांना चित्रपटगृहात यावं लागत होतं. कितीतरी आपले दिव्यांग बंधू बांधव भगिनी त्याही चित्रपटगृहात येऊन या चित्रपटाचा आनंद घेत होते. आणि मला असं वाटलं की एक इतकं मनापासून कोणाला तरी चित्रपट पाहावासा वाटतोय थिएटरमध्ये जाऊन, कोणाला तरी त्याचा आनंद घ्यावासा वाटतोय, कोणाला तरी आपल्या जुन्या वारशाशी, आपल्या जुन्या जुन्या संस्कृतीशी आपल्याला. Ramesh Wadhwa, watch movie yesterday and enjoy little upset on so many songs. Rameshji, त्याला तुमचा दोष नाहीये. तुम्ही मानापमान नाटकातली गाणी ऐकू ती ऐकायला जर तुम्ही गेला असाल तर मी इथे लिंक पोस्ट करतो मानापमान नाटकाची. ज्या लोकांना नाटक बघायचं आहे सिनेमामध्ये त्यांच्यासाठी तुम्ही सिनेमा न बघता यूट्यूबची लिंक आहे ती मी पोस्ट करतो, तुम्ही ते नाटक बघा. कारण हा नाटक या नाटकाचा केलेला सिनेमा नाही आहे. ते नाटक नाटक म्हणून उत्तम आहे, दर्जेदार आहे, त्याच्यातली गाणी दर्जेदार आहे. ती मी त्याच्याबद्दल काय सांगू, मी खूप लहान कलावंत आहे. हा त्या नाटकातल्या एका छोट्याशा कथाभागावरनं संपूर्णपणे नव्याने निर्माण केला गेलेला चित्रपट आहे. याचं नाव संगीत मानापमान का ठेवलं? अहो कारण पाणी त्याच विहिरीचं आहे ना, मग ते कसं बदलू? धैर्यधर भामिनी ही पात्र तीच आहेत, त्यातली काही नाटकातली जी काही पदं होती ती सिनेमात वेगळ्या पद्धतीने आली आहेत, पण ती चाल तीच आहे, शब्द तेच आहेत. मग आता मी जर नाव बदललं असतं, संगीत मानापमानच्या ऐवजी धैर्यधर धैर्यधरची शौर्यगाथा असं ठेवलं असतं, तरी मग तुम्ही म्हटलं असतात की अरे असं कसं नाव बदललं. त्यामुळे संगीत मानापमान या अतिशय सुंदर चवदार विहिरीतलंच पाण्यातलं काही थेंब चित्रपटात आहे, ज्या थेंबावरनं हा एक नवीन चित्रपट आम्ही बनवलेला आहे. त्यामुळे तर सांगायचा उद्देश असा की हे आजी आजोबा आले होते, ते सगळे नाटक पाहून आले होते. नाटक त्यांनी त्यांच्या तरुणपणी पाहिलं होतं, त्यांनी वेगवेगळ्या कंपन्यांचं पाहिलं होतं, तरी सुद्धा तितक्याच मनापासून ते चित्रपटाला आले होते आणि चित्रपट हे त्यांना तितकाच आवडत होता. आणि चित्रपटातली गाणी आवडत होती, चित्रपटातलं धैर्यधर भामिनी आवडत होते, चित्रपटातले सगळे दृश्य आवडत होती, सगळं आवडत होतं आणि इतकं निखळ प्रेम ते करत होते. छोटी छोटी मुलं, सहा सात वर्षांची, आठ वर्षांची, तरुण पिढी कॉलेजला जाणारी, नुकतीच काम करायला लागलेली, मध्यमवयी आपले आई वडील काका काकूंच्या वयाची सगळी मंडळी आली आणि इतक्या मनापासनं इतक्या मनापासनं हे सगळेजण चित्रपट एन्जॉय करतायत. हा चित्रपट हा हा सगळ्यांनी आनंद घेऊन साजरा करण्याचा चित्रपट आहे. मला असं वाटतं की हा चित्रपट हा चित्रपट मुळातच बनवला गेला आहे तो आनंद घेण्यासाठी आणि आनंद देण्यासाठी. त्यामुळे तुम्ही, मला खात्री आहे की तुम्ही जेव्हा तिकीट काढून हा चित्रपटगृहात जाऊन बघाल, आणि आज आम्ही एकशे बारा रुपयामध्ये याचं तिकीट ठेवलेलं आहे सगळे एक सिनेमा डे साजरा करायला, त्यामुळे आजही तुम्ही मोठ्या संख्येने जा आणि जा. मला असं वाटतं की चित्रपट तुम्ही पाहणं, तुम्ही पाहिल्यानंतर तुम्ही जर या चित्रपटाला दाद दिली तर अशा प्रकारचं काहीतरी वेगळं निर्माण करण्याची शक्ती मराठी निर्मात्यांमध्ये, कलाकारांमध्ये येईल. आपल्या मराठीत काम करणारे सगळे निर्माते, दिग्दर्शक, सगळे कलावंत, तंत्रज्ञ हे कोणाहीपेक्षा कमी नाही आहेत, पण आपल्या खिशामध्ये तेवढे पैसे नाही आहेत की आपण काहीतरी अशा प्रकारचं वेगळं स्वप्न बघू शकतो, ते प्रत्यक्षात आणू शकतो. संगीत मानापमान सारखा चित्रपट झाला तो जिओ स्टुडिओज आणि आमचे सुनील फडतरे यांनी त्याला प्रचंड बॅकिंग दिलं, त्यांनी त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले म्हणून हा चित्रपट झाला. पण तुम्ही जर याच पद्धतीने इतक्या इतक्या उद्दंड प्रतिसादाने जर मराठी चित्रपटांच्या पाठीमागे उभे राहिला, जे तुम्ही चांगल्या चित्रपटांच्या पाठीमागे नेहमीच उभे राहता, तर हा चित्रपट तुम्हाला अजून खूप वेगवेगळे रंग मराठी चित्रपट दाखवू शकतो. ती ताकद मराठी चित्रपटांमध्ये काम करणाऱ्या प्रत्येकाची आहे आणि प्रत्येकाचे रंगढंग वेगळे आहेत. प्रत्येकजण काहीतरी त्याची त्याची एक गंमत घेऊन आलेला आहे आणि तो प्रत्येकजण तुम्हाला आनंद देण्यासाठी तिथे आलेला आहे. त्यामुळे तुम्ही जर त्याला साथ दिलीत तर मराठी चित्रपटसृष्टी ही तुमच्यासमोर खूप विलक्षण असे प्रयोग करू शकते, ज्याची ताकद सगळ्या निर्मात्या, दिग्दर्शक, कलावंत, तंत्रज्ञ सगळ्यांमध्ये आहे. आणि आज मी परत एकदा मागणं तर मागायला आलेलोच आहे, गाऱ्हाणं घालायला आलेलोच आहे, पण त्याही बरोबर तुमच्या सगळ्यांचे आभार व्यक्त करायला आलो आहे की तुम्ही अक्षरशः मी रोज इतके मेसेजेस मला, इतके स्टोरीज मला येत आहेत, इतकी लोक मनापासनं सांगतायत, इतकी लोक मनापासनं कौतुक करतायत, इतकी लोक मनापासनं त्याचा प्रसार करतायत. काही लोक दोनदा, तीनदा, चारदा जाऊन आलेले आहात चित्रपटाला अगदी एका आठवड्याभराच्या आत. तर आता हा चित्रपट दुसऱ्या आठवड्यात पदार्पण करतोय आणि एक अभिनेता म्हणून या क्षेत्रात इतकी वर्ष काम करत असताना एखाद्या अभिनेत्याच्या आयुष्यात असा प्रसंग येणं की जेव्हा त्याचे दोन्ही चित्रपट, एकात त्यांनी काम केलंय आणि एकात तो दिग्दर्शन आणि काम केलंय, असे दोन्ही चित्रपट प्रेक्षकांच्या प्रतिसादात चालतायत, लोक त्याला गर्दी करतायत, हे खरं तर कुठल्याही अभिनेत्याचं स्वप्न आहे आणि जे माझं स्वप्न होतं अर्थातच जे तुमच्यामुळे साध्य झालंय. हॅशटॅग तदेव लग्नम हा वीस डिसेंबरला रिलीज झाला आणि संगीत मानापमान हा दहा जानेवारीला रिलीज झाला आणि दोन्ही चित्रपट अनेक ठिकाणी हाऊसफुलमध्ये चालू आहेत. त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा मी मनापासून ऋणी आहे. तुमच्या सगळ्यांवरती माझं खूप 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 मनापासून प्रेम. तुम्ही सगळेजण काळजी घ्या, छान राहा, आनंदी राहा, एकमेकांबरोबर राहा. आणि जयंत जोशी, तर आम्ही चित्रपट बघितला, खूप छान वाटला, आवडला आम्हाला. तू म्हटल्याप्रमाणे नाटक बाजूला ठेवून बघितलं पाहिजे. येस, तेच माझं म्हणणं आहे. स्वाती महाजन म्हणतात सगळ्यांनी बघावा. सीमा श्रीपाद म्हणतात उत्तम चित्रपट. अश्विनी पवार म्हणतात दोन वेळा बघितला आम्ही सर संगीत मानापमान. Thank you अश्विनीताई. दीपमाला दागवार म्हणतात I saw promo, it's awesome. Thank you thank you thank you thank you. आणि इकडे आता इन्स्टावरचे चिडतील माझ्यावरती. इतकी सुंदर कलाकृती निर्माण केल्याबद्दल सुबोध सरांचे खूप आभार. Thank you Anuja Sanjay. Vidya Kotlikar म्हणतात एक नंबर दादा. पूनम पवार म्हणतात तुम्ही पण सर. पुरुषोत्तम जोशी म्हणतात hello sir, I am I am sorry I am big fan. Thank you thank you. Chetan म्हणतायत even South Indian friends will go for movie, I told them to watch. Thank you Chetan, thank you thank you. खूप छान वाटते तुमचा प्रतिसाद बघून आणि तुम्ही जे मनापासून व्यक्त होत आहे त्याच्याबद्दल. श्वेता कर्णिक म्हणतात सर तुमची मेहनत दिसून येते. फक्त मी एकटा नाही हो, माझ्याबरोबर माझी साडेतीनशे लोकांची टीम होती आणि हा चित्रपट फक्त Subodh Bhave यांचा नाही, हा चित्रपट पूर्ण संगीत मानापमान या आमच्या टीमचा आहे. आमची टीम नसती तर हा चित्रपटच बनू शकला नसता. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे जे कौतुकाचे बोल आहेत ते सगळे माझ्या टीमसाठी आहेत आणि जे टीकेचे बोल आहेत त्या सगळ्याचा धनी मी एकटा आहे. त्यामुळे जर तुम्हाला आवडलं नाही तर त्याला फक्त मी एकटा जबाबदार आहे. पण जर तुम्हाला आवडलं असेल, तुम्हाला चित्रपट मनापासून तुम्ही त्याच्यावर प्रेम करत असाल तर ते यश माझ्या संपूर्ण टीमचं आहे. पुन्हा एकदा मी आता रजा घेतो. मी इथे आलो आहे. Christy Wilson, I love the songs, it's too perfect. Okay, this Christy is my Iranian friend. She lives in uh, Iraqian friend. She lives in Iraq and uh, she doesn't know about Marathi, but still she uh, watched all my uh, daily soaps and my films online, and uh, she was my fan since uh, uh, Kare Durava, and now she also listens to Manapman songs and she loved it. Thank you, Christy. Okay. Mm-hmm. Thank you, thank you, thank you, thank you. वा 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 वा, दुसऱ्यांदा चाललेल परत तुम्ही कॉलनीतल्या सोळा बायकांना. वा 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 वा. एकदा महिलांनी ठरवलं ना महाराष्ट्रातल्या किंवा कुठल्याही, तर एखादी गोष्ट पुढे घेऊन जायची, तर मग महिलांची शक्ती तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे माझ्या सगळ्या महाराष्ट्रातल्या तायांना, काकवांना, आजींना, बहिणींना, छोट्या मैत्रिणींना, सगळ्यांना सगळ्यांना सगळ्यांना. Ehsan है sir, Ehsan is here. I am good. So everybody is uh, praising our film, Ehsan sir, and uh, people love songs and they are uh, they love film. And uh, today we entering into a second week of our film, and yes, it's going great. So thanks to you, Loy sir and Shankarji. Uh, so uh, everybody is big fan of you, Ehsan sir. Love you all and I love India. So Christy Wilson says she loves India. तो आपल्या सगळ्या भारतीयांना तिने प्रेम दिलेलं आहे सगळ्यांना. एनिवे, तर आता मी रजा घेतो मित्रांनो. तुम्ही सगळे congrats Ehsan sir, congrats, I love the movie. Thank you Ehsan sir, thank you so much. Okay, आता मी रजा घेतो, तुम्ही सगळे मस्त राहा. समीर समीर सामंत आमचा गीतकार इथे आलेला आहे आणि जादूगार आहे शब्दांचा. मानापमानमधली गाणी नुसती चालीसाठी ऐकू नका, चाल तर उत्तम आहेच आहे, त्याच्यातल्या शब्दांसाठी ऐका. म्हणजे आमच्या समीर सामंतनी काय जादू केले त्या शब्दांमध्ये ना, ते तुम्हाला कळेल. ही सगळी गाणी लिहिणं फार अवघड होतं, पण तरीसुद्धा आमचा समीर सारखा एखादा, सामंत सारखा एखादा शब्दप्रभू आमच्या बरोबर असतो तेव्हा आम्हाला त्याची भीती नसते. त्यामुळे असे एक एक हिरे या आमच्या टीममध्ये आहेत. त्या सगळ्या हिऱ्यांच्या कामाचा आनंद घ्या आणि तो आनंद तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही थिएटरमध्ये जाऊन चित्रपट बघाल, कारण हा तिथे बघण्यासाठीच निर्माण केला गेलेला आहे. दुसरी गोष्ट जी जिओ स्टुडिओज आमच्या निर्मात्या ज्योती देशपांडे यांनी सांगितली ती पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो की ओ टी टीवर येण्याची वाट बघत असाल तर हा चित्रपट इतक्यात ओ टी टीवर येणार नाही आहे. त्यामुळे हा चित्रपट बघायचा असेल तर ते तुम्हाला चित्रपट, शुभांगीताई बाय बाय बाय, सुहास मस्तकर बाय सर, नमस्कार नमस्कार नमस्कार. तर हा चित्रपट तुम्हाला चित्रपटगृहातच जाऊन बघायला पाहिजे, कारण त्याच्या सगळ्या गोष्टींचा आनंद तुम्हाला चित्रपटगृहात जाऊन तुम्ही बघितलं तरच तुम्हाला त्याचा आनंद मिळणार आहे, कारण तो मोठ्या पडद्यासाठी बनवला गेलेला चित्रपट आहे. कुठलाही चित्रपट त्याच्यासाठीच बनवला जातो. एनिवे, आता मी फार बोर करत नाही, तुम्ही सगळेजण कामात असाल. पुन्हा एकदा तुम्हाला खूप सुयश चिंततो. तुमचं आरोग्य उत्तम राहो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. तुम्ही सगळे आनंदी राहा, मस्त राहा, खुशीत राहा, एकमेकांवरती प्रेम करत राहा. तुमच्या घरच्यांनाही माझ्या माझ्याकडनं, माझ्या संपूर्ण टीमकडनं मनापासून नमस्कार. पुन्हा लवकरच भेटूया जेव्हा चित्रपट हाऊसफुल गर्दी सकट तिसऱ्या आठवड्यात जाईल, तेव्हा पुन्हा एकदा मी तुमच्याबरोबर गप्पा मारायला येईन आणि कदाचित मानापनमधल्या माझ्या अजून काही मित्रमैत्रिणींनाही तुम्हाला भेटायला घेऊन येईन. आणि महाराष्ट्रात मी कदाचित पुढच्या दोन दिवसात आमच्यातलं कोणी पटकन आलं थिएटरमध्ये तर आश्चर्य वाटून घेऊ नका, कारण आम्ही तुम्हाला सगळ्यांना भेटायला येतोय. आज मी रजा घेतो. छत्रपती संभाजीनगरकर सगळ्या रसिकांना पुन्हा एकदा माझा नमस्कार. टाटा, बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.